नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संगमनेर शहरातील सर्व स्वशहरी एक संगमनेरचे नागरिक अत्यंत महत्त्वाचे आणि आपल्या जीवनमरणाच्या प्रश्नासाठी आपण उपस्थित इतक्या मोठ्या संख्येने आहोत. संगमनेर आणि अकोला हे दोन भाऊ भाऊ आपल्या बाजूला आहेत आणि ही जी सिन्नरपासून तर पुण्यापर्यंत जाणारे हा जो ठरलेला मार्ग आहे, हा मार्ग जर आपल्याला यशस्वी करायचा असेल तर त्याला एक खंबीर नेतृत्व आपल्याला द्यावं लागेल आणि एखादी कमिटी नेमावं लागेल. त्या कमिटीमार्फतच आपल्याला काम करावं लागेल. आज इथं सर्व पक्षीय लोक इथं आहेत. माझा तर असा विचार आहे की संगमनेर रेल्वेसाठी आपण एक जन आंदोलन करतो, त्याचं प्रमुखपद आणि त्याचं भविष्यातील सर्व वाटचालीसाठी जे काम करायचं आहे त्याची कमिटी नेमावी. आणि आदरणीय सत्यजित दादा दानवे यांना मी विनंती करतो की सुरुवातीपासून तुम्ही या विषयामध्ये आहेत, तुमच्या केंद्रापर्यंत, राज्यापर्यंत आणि सर्व क्षेत्रामध्ये तुमचा संपर्क पाहता या कमिटीचं नेतृत्व तुम्ही करावं, त्याचं अध्यक्षपद तुम्ही घ्यावं अशी मी सूचना मांडतो. आणि या आंदोलनासाठी जेव्हा जेव्हा बी लागेल महाराष्ट्र चेंबर, दादा तुमचा एक विषय राहून गेला, महाराष्ट्र चेंबर जे नाशिकचा सगळा विभाग आहे त्यांना बी वाया नगर रेल्वे काही पसंत नाही आहे. त्यांचं बी म्हणणं आहे की वाया संगमनेर करा, कारण त्यांचा तो अंतर बी खूप वाढतो आणि नाशिक पुण्यासाठी रेल्वे असेल तर नाशिकचं बी महत्त्व जेवढं संगमनेरचं आहे तेवढं आहे. आपण महाराष्ट्र चेंबरच्या अध्यक्षांना बी त्यांची विनंती केली आहे आणि त्याच्या मार्गाने आपण मार्ग करू. आणि दादांना मी विनंती करतो की खरोखर याच्यासाठी आपण अध्यक्ष म्हणजे याचा प्रमुख आपण व्हावं ही विनंती करतो.
हो दादा. नाशिक पुणे रेल्वे ही सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, मंचर मार्गे, चाकण मार्गेच पुण्याला गेली पाहिजे अशी मागणी ही या भागातील लोकांची अनेक वर्षांपासूनची आहे. महारेल जी राज्य शासनाची रेल्वेची कंपनी आहे त्यांनी सर्वेक्षण केलं, त्यांनी भूसंपादनाचे आमच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर शेरे टाकले, त्यांनी आमच्या काही लोकांना भूसंपादनाचे पैसे दिले, भूसंपादन प्रक्रिया पूर्ण झाली आणि आता अचानक ही रेल्वे शिर्डी मागं नेण्याचा घाट GMRTचं कारण सांगून पुढं करण्यात येत आहे. वास्तविक 15 ठिकाणी जगामध्ये GMRT सारख्या रेडिओ टेलिस्कोपचे प्रोजेक्ट आहे ज्याच्या जवळून रेल्वे गेलेली आहे. मात्र कोणताही अभ्यास न करता केंद्र शासनाच्या रेल्वे मंत्रालयाने आता हा नवीन डाव खरं तर काढलेला आहे. पूर्वी आमच्या ग्रामीण भागामध्ये अशी म्हण होती का पुण्यावरून पुणतांब्याला जायचं, अशा पद्धतीचा उलटा प्रवास करण्याची वेळ आता या रेल्वेला आलेली आहे. खरं पाहिलं तर नाशिकवरून शिर्डी या लाईनची देखील गरज आहे, ही लाईन पण झालीच पाहिजे. नगरवरून पुणे ही डायरेक्ट लाईन आज दौंड मार्गे आहे, त्याच्याऐवजी डायरेक्ट लाईन ही झालीच पाहिजे, ही पण आमची मागणी आहे. परंतु या दोन्ही डायरेक्ट लाईन होत असतानाच नाशिक पुण्याची देखील डायरेक्ट लाईन झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आमची लाईन बदला किंवा ती शिर्डीचं कट करा किंवा नगर पुणे कट करा असं कोणाचंही म्हणणं नाही. आमचं म्हणणं आहे की नाशिकवरून सिन्नरला रेल्वे येईल, सिन्नरवरून टी पॉईंट टाकून शिर्डीला जाईल, तीच रेल्वे पुढे इकडे संगमनेरला येईल, संगमनेरवरून चाकण मार्गे ती पुण्याला जाईल. म्हणून या बाबतीमध्ये आता एक फार मोठं जनआंदोलन करण्याचा निर्णय हा आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. मी मागील काळातही रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव साहेबांना भेटलो होतो, त्यांना मी समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता. मी या रस्त्यावरील सगळ्या लोकप्रतिनिधींना देखील भेटलो होतो, त्यांची आमची एक बैठक देखील आम्ही सगळ्यांनी घेतली होती. आम्ही सगळ्यांनी मिळून एक मतावर आम्ही सगळेजण आहोत की सगळ्यांनी याच्यासाठी लढा देणं गरजेचं आहे. आज संगमनेरकरांची इथं मोठी अशी बैठक झाली. सगळ्या राजकीय पक्षाचे लोक राजकीय जोडे बाजूला ठेवून याच्यामध्ये एकत्र येत आहेत. आम्ही एक मोठं जनआंदोलन याच्यामध्ये उभं करणार आहे. लवकरच मी सिन्नर असेल, संगमनेरचे लोकप्रतिनिधी असतील, जुन्नरचे असतील, त्याचबरोबर पुढं खेडचे असतील, या सगळ्यांशी म्हणजे सिन्नरमध्ये माणिकराव कोकाटे साहेब असतील, संगमनेरमध्ये अमोलजी खताळ असतील, त्यानंतर जुन्नरमध्ये शरददादा सोनवणे असतील, खेडमध्ये दिलीपराव वळसे पाटील असतील, त्याच्यानंतर चाकणमध्ये खेडमध्ये बाबाजी काळे असतील, या सगळ्यांना मी फोनवर यांच्याशी संपर्क परत आत्ता करणार आहे. मी खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंशी बोललेलो आहे, निलेश लंकेंशी देखील बोलणार आहे, त्याचबरोबर भाऊसाहेब वाकचौरे जे आपल्या शिर्डीचे खासदार आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहे आणि नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्याशी आम्ही चर्चा करणार आहे. सगळ्या लोकांनी एकत्रित येऊन एक जनआंदोलन उभं करणं गरजेचं आहे. अभी नाही तो कभी नाही अशी ही परिस्थिती आहे. आत्ता जर रेल्वे झाली नाही तर पुढच्या 100 वर्षात ती होणार नाही आणि त्यामुळं सगळ्यांनी एकत्र यावं. कोणीही कोणताही अभिमान स्वाभिमान बाळगू नये, सगळे राजकीय जोडे बाजूला ठेवावेत आणि एकत्रित येऊन आपण भावी पिढ्यांसाठी, आपल्या भागातल्या भावी पिढ्यांसाठी आपण एकत्र येऊन आपण हे आंदोलन करावं अशी मी या निमित्ताने सगळ्यांना आवाहन करतो.
साधारण हे आंदोलन किती?
आजच याची रूपरेषा ठरवण्यात आलेली आहे. उद्यापासून सह्यांची मोहीम संगमनेर तालुक्यात होणार आहे. अशी सह्यांची मोहीम बाकीच्याही तालुक्यात व्हावी त्यासाठी तिथल्या तिथल्या लोकप्रतिनिधींशी मी चर्चा करणार आहे. तिथेही सह्यांची मोहीम होईल. सह्यांची मोहीम झाल्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही ऑनलाईन पिटिशन, डिजिटल कॅम्पेन असं सगळं आपण याच्यात चालू करणार आहे आणि ते झाल्यानंतर पुढचा टप्पा म्हणजे रस्त्यावर उतरून देखील आंदोलन करणार आहे. तर हे सगळे आंदोलनं जे आहे हे सरकारला हा निर्णय घेण्यास भाग पाडतील अशी आम्हाला खात्री आहे.
झालेली आहे आणि आपण इथे एक चांगली बैठक देखील आयोजित केलेली आहे. मला असं वाटतं की आता आपल्याला म्हणजे it's time for an action, म्हणजे आता ऍक्शन घ्यायची वेळ आलेली, चर्चा खूप झालेली आहे, ऍक्शन घ्यायची वेळ आलेली आहे. आणि आपण पहिलं सह्यांच्या मोहीमपासून सुरू करू. उद्या तुम्हाला सगळ्यांना एक सह्यांचा फॉर्मॅट जो आहे तो प्रत्येकाला सोशल मीडिया म्हणजे व्हॉट्सअपच्या माध्यमातून वगैरे आणि जिथं जिथं शक्य तिथं प्रिंटआउटच्या माध्यमातून पाठवण्यात येईल. जरी कुठं प्रिंटआउट पोहोचल्या नाही तर आपण आपलं आपलं प्रिंटआउट त्याची काढायची आणि लगेच आपल्या गल्लीमध्ये इकडं तिकडं सह्यांचं मोहीम चालू करून टाकायची. कारण हे काय कोणाचं वैयक्तिक काम नाही, हे आपल्या गावाचं, आपल्या भागाचं आणि फक्त आपल्याच गावाचं नाही तर जसं या 5-6 तालुक्यांना फायदा देणारं हे काम आहे. एक मिनिट, ते अमोल कोल्हे साहेबांचा फोन आला. साहेब, नेमकं आम्ही ती मीटिंगच चालू केलेली आहे आज एक. त्यांचा नेमके 2-3 मिस कॉल आले मला आता अमोल कोल्हेंचे. तर तुमचा स्पीकर फोन चालू आहे, माईकवर लावलाय आणि नेमके आम्ही संगमनेरचं सगळे जन आंदोलन करण्याची बैठक इथं चालू आहे, योगायोगाने तुमचा फोन आला. तर म्हणलं
त्याच विषयासाठी फोन केलेला.
हा
सगळ्यांना खूप दिवसांचा आपला जो विषय आहे त्याला काल संसदेमध्ये पुन्हा तोंड फोडण्याची संधी मिळाली.
हो
काय विषय मांडलाय, काय समोर आहे ते आपण सगळ्यांनी पाहिलंय. काल जे माननीय रेल्वे मंत्री महोदयांनी आपल्याला GMRTचं जे कारण दिलं ते कारण 100% पटण्यासारखं नाही. कारण जगात 15 देशांमध्ये रेडिओ टेलिस्कोप आणि रेल्वे ही एकत्र आहे. मग GMRTलाच का प्रॉब्लेम? तर GMRTचं सुद्धा मिटिगेशन हे 3-4 पद्धतीने होऊ शकतं. एक तर अंडरग्राऊंडने होऊ शकतं, वायर मेश अबाव ग्राउंड टनेलने होऊ शकतं, फ्रिक्वेन्सी पेंटोग्राफची ऍडजस्ट होऊन होऊ शकतं. हा संपूर्ण स्टडी काल मी रेल्वे मंत्री महोदयांकडे सोपवला आहे. पण आता आपल्याला एक हे जे तुम्ही जन आंदोलन जे उभं करताय हे याच पद्धतीनं आपल्याला ट्विटरवर मंत्री महोदयांना जास्तीत जास्त मेल लिहून, आज मी ट्विटरवर पाहत होतो एक्सवर, तर खूप जास्त सगळेजण त्याविषयी बोलतायत आणि पुणेकरांना सुद्धा याविषयी आस्था आहे. हा केवळ आपला संगमनेर, सिन्नर, नारायणगाव, मंचर एवढा पुरता विषय राहत नाही. नाशिककरांना पण ही आस्था आहे, सगळ्यांनाच आस्था आहे. आणि हा प्रोजेक्ट याच माध्यमातून योग्य होतो. म्हणजे कालही मंत्री महोदयांनी शिर्डीचं जे दिलं, शिर्डी ठीक आहे, साईबाबा आपल्या सगळ्यांसाठी आराध्य आहे, पण म्हणून तुम्ही हा ट्रॅक अख्खा तिकडे नेणं ते व्यवहार्य ठरत नाही.
बरोबर
म्हणजे पुणे नाशिक हे सेमी हायस्पीड आहे त्या अलाइनमेंटवर होऊन नंतर तुम्ही नाशिक शिर्डी जरूर जोडा ना, आपलं काहीच म्हणणं नाही याविषयी, पण त्यासाठी पुणे नाशिक तुम्ही तिकडे डायव्हर्ट करणं हे आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य ठरत नाहीये.
बरोबर
तर तो आपल्याला लढा वाढवत राहावा लागेल. आणि माझी आपल्या सगळ्यांना विनंती ही आहे की जेवढं आपण म्हणजे ग्राउंडवर आंदोलन करून ही भावना पोहोचणं ही एक गोष्ट आहे, पण त्याहीपेक्षा पलीकडे ही नैतिक जबाबदारी सत्ताधारी पक्षाची आहे. आता महाराष्ट्रातल्या सत्ताधारी पक्षाची, महाराष्ट्रातल्या माननीय मुख्यमंत्र्यांची सुद्धा ही जबाबदारी आहे. सत्ताधारी पक्षात बसलेल्या प्रत्येक आमदार, प्रत्येक खासदाराची ही जबाबदारी आहे की ज्याला आपण गोल्डन ट्रायंगल म्हणतो, या गोल्डन ट्रायंगल ओरिजिनल अलाइनमेंटवर जर ही गोष्ट झाली तर ही जास्त योग्य ठरणार आहे. त्यामुळे त्यांनी सुद्धा ते प्रेशर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्याच्या वतीनं हे प्रेशर केंद्राकडे टाकणं गरजेचं आहे.
आता याच्यात आता आमची अशी चर्चा झाली की आम्ही आता उद्या म्हणजे सोमवारपासून आमचं अधिवेशन चालू होतंय, तर आम्ही अधिवेशनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांकडे तर मांडतोच, अजितदादांकडे मांडतो, कारण तेही आग्रही होते या सगळ्या रेल्वेच्या बाबतीत.
अशी जी. अजितदादा स्वतः सकारात्मक आहेत या गोष्टीसाठी.
हो. आणि एक आमच्या असं चाललं होतं की आता आम्ही थोडंसं डिजिटल कॅम्पेन चालू करतोय उद्यापासून, आणि तो डिजिटल कॅम्पेन, ऑनलाईन पिटिशन आणि ग्राउंडवर सह्यांची मोहीम असे तीन विषय आम्ही उद्यापासून चालू करतो.
हो.
आणि 15 तारखेला जर आपल्याला शक्य असेल, मी सगळ्या बाकीच्या खासदार आणि आमदारांशी पण बोलतो, तर आपण संगमनेरला किंवा कुठेतरी एक परिषद घ्यावी असं आमचं सगळ्यांचं म्हणणं होतं.
माझी विनंती, जर हे 19 तारखेनंतर झालं तर बरं होईल. 19 तारखेपर्यंत आमचं अधिवेशन आहे
हा, मग आपल्याला ते 19 नंतर 20ला आमच्याकडे नगरपालिकेचं मतदान, 21ला मतमोजणी, मग आपल्याला हा त्याच्यामुळे थोडंसं नाही, रविवार आहे ना 15 तारखेला म्हणून बोललो होतो, बाकी काही नाही.
संसदेचं. बर.
15ला रविवार आहे.
किती जण परत येतील, किती सगळे येतील का याविषयी चर्चा करू त्यावर.
ठीक आहे, आपण चर्चा करून घेऊ. हो, चर्चा करून ठरू.
पण आपण ज्या लाईननी चालला ती करेक्ट आहे अगदी. हे खालून एक डिजिटल कॅम्पेन आणि जेवढं वाढवू तेवढं त्यांच्यावर दबाव हा वाढत जाईल.
नाही, ठीक,
आणि हा जितक्या वेगवेगळ्या थरातल्या आमदार साहेब लोकांकडून दबाव येईल
बरोबर.
त्या सगळ्यांचा दबाव त्यावर एकत्रित होणं हे आपल्या हिताचं राहील.
नाही, नक्कीच नक्की. तुमचा योगायोगाने फोन आला मला पण.
कारण प्रोजेक्ट होऊ शकतो, प्रोजेक्ट होऊ शकतो. माझं म्हणणं तेच आहे की 25 वर्ष हा प्रोजेक्ट चर्चेत होता, जिथे GMRT जवळपास पूर्णपणे सक्रिय गेले 21 वर्षापासून आहे. त्यातले 19 वर्ष GMRT कधीच ऑब्जेक्शन घेतलं नाही. अचानक 2 वर्ष GMRT का ऑब्जेक्शन घ्यावं असं वाटतं?
हाच संशयाचा सगळा म्हणजे मुद्दा आहे आमच्या सगळ्यांना.
करेक्ट. हाच संशयाचा मुद्दा आहे. आणि महत्वाचं कसं आहे, संगमनेर तालुका असेल किंवा जुन्नर असेल, त्यानंतर काही प्रमाणात अकोला आहे, काही मग पुढे आपला आंबेगाव आहे, या सगळ्या आपल्या सगळ्यांना या मार्गाची महत्वाची गरज आहे. ॲग्रिकल्चर, पेरिशेबल ॲग्रिकल्चर प्रोड्यूस हा जाण्यासाठी, कारण MRIDC जेव्हा प्रस्ताव केला होता तेव्हा हा ब्रॉडगेज सेमी हाय स्पीडचा देशातला पहिला प्रस्ताव होत होता. आणि तो ब्रॉडगेजसाठी मी त्यावेळी आग्रह यासाठीच धरला होता की त्याच्यावरून माल वाहतूक व्हावी, केवळ प्रवासी वाहतूक नाही, त्यावरून माल वाहतूक व्हावी.
ठीक आहे साहेब, खासदार साहेब, मी आपल्याशी
आपण भेटून जरा माझा पूर्ण तुम्हाला संसद जे जे मांडायचं आहे मी सातत्याने त्याबरोबर आहे.
हो, thank you, thank you sir. योगायोगाने त्यांचा फोन आला होता. सहज ते बोलता बोलता मला एक मुद्दा आठवला. मला तुम्हाला त्याची पण माहिती आज या निमित्ताने द्यायची आहे की 1.5 वर्षापासून साधारणतः आपण संगमनेरमध्ये MIDC व्हावी याचा पाठपुरावा करत होतो आणि त्याचा देखील एक
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.